या तारखेला जन्मलेले लोक कोणालाच घाबरत नाही. आयुष्यात भरपूर पैसा मिळतो. अंकशास्त्रामध्ये प्रत्येक अंकाला विशेष महत्त्व आहे. अंकशास्त्र हे मुलांकवर आधारित आहे. मुलांक म्हणजे तुमच्या जन्मतारखेची बेरीज करून जो अंक मिळतो त्याला मुलांक म्हणतात. उदा, तुमची जन्मतारीख बावीस आहे तर तुमचा मुलांक हा दोन अधिक दोन बरोबर चार असेल. आज आपण मुलांक एक विषयी जाणून घेणार आहोत. ज्या लोकांचा जन्म कोणत्याही महिन्याच्या एक, दहा, एकोणीस आणि अठ्ठावीस तारखेला होतो त्याचा मुलांक एक असतो. प्रत्येक मुलांकची एक खासियत असते. मुलांक एक असणारी व्यक्ती निर्भय असते, स्वावलंबी राहण्यास आवडते. अंकशास्त्रानुसार ज्या लोकांचा मुलांक एक असतो ते लोक पूर्णपणे स्वावलंबी असतात. त्यांना इतरांवर अवलंबून राहायला आवडत नाही. त्या लोकांना त्यांच्यावर पूर्ण विश्वास असतो. ते ध्येयप्राप्तीसाठी कठीण परिश्रम घ्यायला नेहमी तयार असतात. ते स्वतःचे नशीब स्वतः बनवतात. विशेष म्हणजे त्यांच्यामध्ये नेतृत्व गुण असतो. प्रेम संबंध चांगले असतात. अंकशास्त्रानुसार मुलांक एक असलेले व्यक्ती जीवनात भरपूर पैसा कमावतात. त्यांची आर्थिक स्थिती नेहमी उत्तम असते. या लोकांना कधीही धनसंपत्तीची कमतरता जाणवत नाही. या लोकांना त्यांचे कौतुक ऐकायला खूप आवडते. या लोकांचे प्रेम संबंध चांगले असतात. मुलांक एक असलेल्या लोकांसाठी रविवार आणि सोमवार हे दोन दिवस अत्यंत शुभ असतात. हे लोक अतिशय प्रामाणिक असतात. ते स्वाभिमानी आणि निर्भय असतात. जीवनात येणाऱ्या प्रत्येक अडचणींचा ते ठामपणे सामना करतात. कोणाच्या हाताखाली काम करायला आवडत नाही. अंकशास्त्रामध्ये सांगितल्याप्रमाणे मुलांक एक असलेल्या व्यक्तीला कोणाच्या हाताखाली काम करायला आवडत नाही. ते उच्च शिक्षित असतात. त्यांना प्रत्येक प्रकारच्या परीक्षेमध्ये यश प्राप्त होते. ते लोक खूप दयाळू असतात. हे लोक स्वतंत्र विचारांचे असतात. त्यांना नोकरी करायला आवडत नाही. त्यांना व्यवसाय करायला आवडते. संगीत क्षेत्रात ते उत्तम असतात. शुभ अंक दोन, चार, आठ आणि नऊ. शुभ दिन रविवार आणि सोमवार. शुभ रंग पिवळा. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली? आवडली असेल तर लाईक, शेअर आणि आमच्या या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.